मित्रांनो शालिनी भक्तीसागर कथामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत उत रुद्राक्षाची उत्पत्ती कशी झालेली आहे रुद्राक्षाच्या संदर्भात अनेक कथा प्रचलित झालेल्या आहेत तर शिव महापुराणातील मी तुम्हाला ह्या काही टिप्स सांगत आहे पौराणिक कथेनुसार त्रिपुरासूर नावाचा एक राक्षस होता ज्याच्याकडे देवी शक्तीची विविध रूपे होते यामुळे तो अत्यंत अहकारी झाला होता आणि देव आणि ऋषींना त्रास देऊ लागला त्याला कंटाळून देवांनी त्याला मारण्यासाठी भगवान शिवाकडे प्रार्थना केली देवांची पीडा वेदना ऐकून भगवान शिव ध्यानात गेले यानंतर जेव्हा त्यांनी डोळे उघडले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले पृथ्वीवर जिथे जिथे त्यांचे अश्रू पडले तिथे तिथे रुद्राक्षाची झाडे उगवली तसेच त्रिपुरासुराचा वध करून भगवान शंकराने संपूर्ण जगात पुन्हा शांतता प्रस्थापित केली रुद्राक्ष किती मुख्य असतात रुद्राक्ष हे रुद्राक्षाच्या झाडावर उगवणारे नैसर्गिकरित्या मिळणारे सुके फळ आहे जप माळे साधारणपणे एकशे आठ रुद्राक्ष असतात हे वेगवेगळ्या स्वरूपात आढळू शकतात म्हणजे एकमुखी ते सत्तावीस मुखी पर्यंत जे भक्त रुद्राक्ष धारण करतात त्यांना ब्रह्मा विष्णू महेश यांचा आशीर्वाद प्राप्त होतो रुद्राक्ष धारण करण्याचे नियम आणि वेळ धार्मिक मान्यतानुसार रुद्राक्ष शुक्ल पक्षातील तिथीला धारण करावा जसे की पौर्णिमा अमावस्या एकादशी एका इत्यादी तसेच पवित्र धागा धारण करताना त्याची विशेष काळजी घ्यावी भोलेनाथाचे ध्यान करताना आणि ओम नम शिवाय या मंत्राचा जप करत करत रुद्राक्ष धारण करावा असे केल्याने मनातील आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात तर रुद्राक्ष हा अत्यंत पवित्र असतो रुद्राक्ष हे एका झाडाचे फळ आहे तरी रुद्राक्ष वृक्ष मध्यम उंचीचा असतो हिमालयाच्या परिसरात नेपाळ भूतान व केदारनाथ येथे हे वृक्ष आहेत यांच्या फळांना रुद्राक्ष म्हणतात झाडावर त्यांचे कवच असते ते काढल्यावर आज जे बीज मिळते ते रुद्राक्ष रुद्राक्षाचे अंगेचे भोग असतात पण ते नीट साफ करून घ्यावे लागतात आतल्या आणि वगैरे काढून घ्यावे लागते आयुर्वेदाच्या मते रुद्राक्ष आम्ल उष्ण वीर्य व आयुक फननाशक आहेत त्यांच्या रक्तदाबाच्या ब्लड प्रेशराच्या रोगाला उपयोग होतो असे म्हणतात रात्री तांब्याच्या भांड्यात रुद्राक्ष ठेवून भांडे भरून पाणी घालवायचे आणि सकाळी रुद्राक्ष काढून ते पाणी प्यायला दिले असता ब्लड प्रेशरवर उपयोग होतो असे म्हणतात योगी लोकांच्या मतेनुसार नियम करणारी शक्ती रुद्राक्षात रुद्राक्ष मालेत असते रुद्राक्ष मालेने मंत्रसाधकाला मन शक्तीवर नियंत्रण करता येते रुद्राक्ष सर्व जाती जमाती स्त्री पुरुष मुले धारण करू शकतात रुद्राक्षाची माला एकशे आठ रुद्राक्षाची असते सत्तावीस ही माला गळ्यात घालतात रुद्राक्ष धारण करणाऱ्यांनी शुद्ध व पवित्र राहावे हे सांगायला नको वळ्या एवढ्या वजनादार मजबूत व काटेदार रुद्राक्ष सतेज व उत्तम असतो अस्सल उत्तम रुद्राक्ष पाण्यात बुडतो अशी त्याची परीक्षा ग्रंथामध्ये सांगितली गेली आहे त्याचप्रमाणे ग्रंथात असलेले सांगितले आहे की दोन तांब्याच्या पात्रात रुद्राक्ष मधोमध ठेवला असता ते स्वतःभोवती हळूहळू फिरतो रुद्राक्षाला मुख्य असतात मुख म्हणजे रुद्राक्षाच्या वरचा भोकापासून खालपर्यंत गेलेली सरळ रेषा रुद्राक्षावर काटे असतात त्यामधून ही सरळ स्पष्टपणे खाली गेलेली असते या सरळ खालपर्यंत गेलेल्या रु रुषेस रेषेस मुख म्हणतात रुद्राक्षावर अशा जितक्या रेषा असतील आहे असे समजले जाते नदी समुद्रात ती अशाच अनेक प्रभावाने समुद्राला मिळते त्याची नदीची मुखे म्हणतात तशीच ही रुद्राक्ष मुखे सध्या मिळणारी रुद्राक्ष एक ते चौदा मुखी असतात काही ग्रंथकाराच्या मते एक तीन पाच नऊ व तेरा मुखाचे रुद्राक्ष उत्तम समजले जाते रुद्राक्षाच्या मुखावर अस्पष्ट असतो शिवलिंगासारखा आकार असतो तो, तो अत्यंत उत्तम रुद्राक्ष होय दोन रुद्राक्ष एकमेकाला जोडलेले असतात त्याला शिवपार्वती समजले जाते एकमुखी रुद्राक्ष भुक्तिमुक्ती देणार आहे तो साक्षात शिवरूप असून त्याच्या दर्शनाने पापे नाहीशी होतात जेथून त्याचे पूजन होत असेल तेथे कुठलाही उपद्रव होत नाही दोन मुखी रुद्राक्षाला शंकर पार्वतीचे रूप मानले जाते हा सर्व कामना पूर्ण करणारा आहे तीन मुखी रुद्राक्षाला अग्निरूप मानतात यामुळे सर्व विद्याची प्राप्ती होते व रोग निवारण होऊन धनाची प्राप्ती होते चार मुखी रुद्राक्ष रूप आहे यामुळे धनदौलताची वाढ होते पाच मुखी रुद्राक्ष खुद रुद्र रूप आहे आणि तो सर्व कामना पूर्ण करणार आहे याच्यामुळे होते म्हणून मनुष्य वळतो रुद्राक्ष कार्तिके स्वरूप आहे तो, तो उजव्या हातात धारण केला असता विशेष फल प्राप्त होते काहीच्या मते हा गणेश स्वरूपही आहे मग तो उजव्या हातात बांधला असता धन विद्या आरोग्य लाभतो सात मुखी रुद्राक्षाला अनंग म्हणतात आणि तो धारण करणाऱ्याला कधीही धारी येत नाही याचे पूजनाने सहा सात अश्व सात ऋषी प्रसन्न होता हा यश व कीर्ती देतो आठमुखी रुद्राक्ष वसुमूर्ती भैरव आहे हा धारण करणाऱ्याला भरपूर आयुष्य लाभते नवमुखी रुद्राक्ष कपिल मुनी आहे आणि त्याची अधिष्ठाची देवता दुर्गा महेश्वरी आहे हा रुद्राक्ष डाव्या हातात धारण केला असता विशेष फल देतो काही लोक याला स्वरूपही मानतात दशमुख रुद्राक्ष स्वतः जनार्दन देव आहे तो धारण केला असता सर्व इच्छा सफल होतात हा अंगावर धारण केल्याने पिशाच ब्रह्मराक्ष सर्प इत्यादीचे भय राहत नाही सर्व ग्रह अनुकूल होतात वाईट ग्रह दिशा असेल तर याचा चांगला उपयोग होतो अकरामुखी रुद्राक्ष धारण करणारा रुद्ररूपी आहे आणि तो सर्वत्र विजयी होतो मुख्य देवता इंद्र आहे पूजनाने पुण्य मिळते रुद्राक्ष धारण करणारा आदित्य समान आहे हा विष्णुरूप आहे यामुळे आरोग्य प्राप्त होऊन अग्नीचे व हिंसूच पशूचे भय नाहीसे होते तेरामुखी रुद्राक्ष धारण करणारा विश्वदेव समान आहे त्यामुळे सकल इच्छा पूर्ण होतात त्याचे पूजन व धारण केल्याने कामदेव संतुष्ट संतुष्ट होतात चौदा मुखी रुद्राक्ष परम शिवरूप आहे तो मस्तकावर धारण केल्याने सर्व पाप नष्ट होते याचे हनुमानाच्या स्वरूपीची मानतात रुद्राक्ष शेंडीत एक डोक्यात चाळीस गळ्यात बत्तीस प्रत्येक भाऊ सोळा सोळा कानात एक एक खातात बारा बारा आणि एक साठ रुद्राक्षांची माळ गळ्यात घालावी असे शिव महापुराणात सांगितले आहे त्याचप्रमाणे शिव महापुराणात रुद्राक्षाची कथा सांगितली आहे तर ती अशी पूर्वी एक हजार दिव्य वर्ष तप केल्यामुळे श्री शंकराचे मन शुद्धी झाले त्याने सर लिलेने डोळे मिटून घेतले आणि त्यावेळी त्याच्या डोळ्यातून अश्रुबिंदू गळाले त्या अश्रुबिंदूच्या रुद्राक्षाचे वृक्ष झाले नंतर ते दुसरीकडे पसरले म्हणून परम पावन परमपावन शंकराला अतिशय प्रिय आहे एखाद्या वेळेस रुद्राक्ष किडतात किंवा के तडकतात तेव्हा ते, ते काढून टाकून नवीन धारण करू शकतात तर अशी ही रुद्राक्षाची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे मित्रांनो तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही रुद्राक्षाची माहिती आवडली असेल आवडल्यास एक लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा शालिनी भक्तीसागर चॅनल पण माझंच आहे शालिनी सागर कथा आहे पण माझंच आहे तर आता आपण ऐकूया शिवलेला अमृताचा अकरावा अध्याय श्री गणेशाय नमो नम हा पतिवता मृदुभाषिनी पूर्वदते ऐसी लादीजी कामिनी सुतसभाग विद्वानगुनी विशेष सुकृत ते पाविजे गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावत्ते गुरु भक्त उदार वक्ता समशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुरुकृत लाहिजे श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृत प्राप्त होय असा तो भद्रसेना आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांशी झाले नंदन शिवभक्त उपजातीचे राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मचा तारक नाम दोगे शिवभक्त निसिम सावदान शिवद्यानी बाळे होऊनी सदा अनुराग चित्त वैराग्यशिळ लौकिक संगे अमंगळ त्याची सगती नावणे त्या पंचवर्षी दोघे कुमार वश्री अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेववेती तव ते बाळ दोघे झर अलंकार उपाधी टाकून धारण भस्मचरती ते सर्वांगी आवडे सर्वदा एकांत श्रवण शिवलेला अमृत बोलती शिवनामावळी सत्ते वाहने शिवपूजा सर्वदा आश्चर्य करीतिराव प्रधान गानावणे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे विभूती पुसून रुद्राक्ष काढिते मागुती वस्त्रेभूषण ते सवेच ब्राह्मणासी अर्पित घेती मागुती शिवदीक्षा भिक्षा करिता बहुत परी तेन सांडती आपुले व्रत राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता तो उगवला सुकुत मित्र घरासी आला पराशर सवे ऋषीचे भार अपर सूर्य तेजस्वी जो कृष्ण करता जो वशिष्ठांचा नातू राक्षस सत्रे जेने केले जेवी मनुष्य वागती अपार तैसीची पूर्वी होते रजनीचर ते पृथु कैवारे समग्र जाळीले सत्र करुणिया जन्मे जय सर्पसत्र केले ते अस्तिके मदीचे राविले परासराशी पुलिस्तिनी प्राथले मग वाचिले रावणादी विरंचीसह सट क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्र तैवी प्रुत कैवारे पराशरे वादा जर पैकेले ते सांगावी सकूल कथा तरी विस्तार होईल ग्रंथा या लागी तार्थ आता पाईजे निर्धरे, ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक्र योगिंद्र तो भद्रसेनाचा कुळ गुरु निर्धार घरा आली जानुनी राम प्रदाने सामोरी धावती साष्टांग नमुन करुसी आनती षोडपचारे पूजती भावचित्ती विशेष समस्तावर સમસ્તા વશ્રે ભૂષણ દેવુન રાવ બિન્વી કર જોડુ મણે તોગે કુમાર રાત્રિન ધ્યાન કરે શિવાચે નાવડતી વશ્રે રુદ્રાક્ષ ભસ્મ ધારણ કરતી વૈરાગ્યશીલ અનુમાત્ર भाषण न करती कोणाशी इंद्रय भोगावरी नाही भार ना आवडे राजविलास अनुमात्र गजवायजीनी समग्र आराडावे आवडेना पुढे कैसे राज्य करीती हे अम्माशी गुड पडिले चिंतित मग कुमार, गुरु कुमारि दाखविले भद्रसेन गुरुनी पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयाशी नाही कोटे शोधिता यावर बोलले शक्ती म्हणे का झाले शिवभक्त याची पूर्व कथा ऐका तुझं सांगतो पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापठ पथा, महा नंदी ग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तिचे त्या ग्रामीच्या तोचीपूप पृथ्वी निसीम स्वरूप ललिता कृपी पाहून गंधर्व तन्मय होऊन नित्य करी जैसे उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र रत्न रक्तमय दंडयुक्त चामरे जीवरी मनीमय पादुका रत्न खचित विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्न मर्या राजस चंद्र चंद्र रशमस चंद्र रशम संप्रकाश शय्याजी अनुभव दिव्या भरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित गोमहिषिलारे बहुत वाजी गज घरी पौस दास दासी अपार घरी माता सभाग्य सोदार जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थी होती कोकिळा जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ निप डोलवती मान तिचा भोग काम इच्छुन भूप सभाग्य यती घरा वेश्या असून पतिव्रता नेमीला जो पुरुष तत्वता ज्याच्या दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे परम शिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्री करी नेमसे अन्न अन्नछत्र सदा चालवित असे नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राह्मणस्ते अद्भुत अभिषेक करी शिवासी याचकमरी जे जे इच्छित ते ते महानंदा पूर्वीत कोटिलिंग करून श्रावण मासे त्याची पूजा करी ऐकाभद्रसेना सावधान कुकुट मरकट पाळीले प्रीती करून त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधून नाचून शिकवले कौतुक आपुले जे का नृत्यगार जेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुकुट मरकट त्या समोर त्याची बांधती प्रीतीने करी शिवलीला अमृत पुराण श्रवण तेही ऐकूत दोघे जण सर्वांची महानंदा करी गायन नित्य करी शिवापुढे महानंदा त्याशी सोडून नित्य करी कौतुक करी त्याच्या गळा कपाळी जाण विभूची चर्चे स्वहस्त एवं तिच्या संगती वरुण त्यास घडतसे शिवभजन असो तिचे सत्व पहावया लागून सदा शिव पातला सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला त्याचे स्वरूप देखून अबला तन्मय झाली देवदा पूजा करून स्वहस्त की त्यासी बैसवले रत्न मंचिकी तो पृथ्व मोलाचे हंस्त की त्याचे देखिले देखता गेली तन्मय होऊन मने स्वर्गाची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कृतत्व हे नवे सौदाग करते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण एरी होऊन आनंद गन, नेम करी तयाशी पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बत्तीस लक्षणी पद्मीन तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाली तयाशी ते मानिले सवेचे त्याने दिवलिंग काढिले सूर्य प्रभूने आकडे तेज वर्णिले नवजाय लिंग दाखवून त्यावेळी महानंदा तन्मय झाली म्हणे जय जय चंद्रमोळी म्हणून वंदी लिंगाते मणे या लिंगाचे प्रभी वरुन कोटी कंकणे बोवाळून टाकावे सोदागर म्हणे महानंदा लागून लिंग ठेवावे जतन करून म्हणे या लिंगापाशी माझा प्राण आहे भंगले गेले दग्ध होऊन तरी मी अग्नीमध्ये प्रवेश करीन महाकठीण व्रत माझे हेरीने औशीन म्हणून ठेविले नित्यगारी ठेवून मग दोघे करी शयन करतिशयन रत्नखचित मंचिके तिचे कैसे हाये धैर्य पाय सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी त्यांच्या करून जन लागले एकची हाक झाली तीच सावध करी मदणारी म्हणे अग्नी लागला उठ लवकर येरी उठली घाबरी तव अग्नी वाते चेतला तै श्यामाची उडी घालून कंठ पाश त्याचे काढून कुकुट मरकट दिले सोडून गेले पडून वनाप्रती नित्यशाळा भस्म झाली समग मग शांत झाला सप्त कर यावरी पुसे सोदागर महानंदे प्रति ते माझे दिवंग हाय की जतन महानंदा घाबरे ऐकून मने झाले बोले आणि दुसरा दिन आज मी आपुला देता प्राण लिंगाकारणे तुझवरी मग त्रिचरण चेतविला आकाश पते स्वदागर सोदागर सिद्ध झाला समीप आला कुंडांच्या अतिलाघवी उमारंग जो भक्त जन भव उडी घातली सवेग ओम नम शिवाय होय म्हणून ऐसा देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा लुटवली सर्व संपदा कोश समवेत सर्व अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान महानंदे स्नान करून भस्म अंग चर्चिले रुद्राक्ष सर्व अंगला लेऊन हृदय चिंतले शिवध्यान हर हर साम सदाशिव म्हणून उडी निशंक घातली सूर्य भीम निघे उदया चळी तैसा प्रकटला कपाळी मोळी दशभुज पंचवदन चंद्रमोळी संकटी पाळी भक्ताते माथा जटाचा भार तृतीय ગળા મનુષ્ય મુ સર્વાંગ વેસ્ટિત ફિવર દશભુજા મિરવતી વરચાવરી કંદુક ઝેલતી દેવી દહાભુજા પસુરુની અકસ્માત મહાનંદેશરત હૃદય કમલી પરમા म्हणे जाहलो मी सुप्रसन महानंदे माघ वर्दान ती मने हे नगर उद्रुन विमानी बसवी तयाडा माता वंदू समेवत महानंदा विमानात बैसून दिव्य रूप पाऊन त्वरित नगर समवेत चालली पावली सकाळ शिवपदी जेथे नाई अधिव्यादी श्रुता तृषा विरहित त्रिशुद्धी वैद्य भेद बुद्धी कैचे तेथे ते नाही काम क्रोध दुःख द्वंद मदमत्सर नाही निशंक जेथीचे गोड उदक अमृता कोटी गुणे जिते सुरत शिवने अपार सुरभीचा बहुत किल्लारे चिंतामणीचे धबलागारे भक्तकारणे निर्विले जेथे ओसरता बोलती शिवदास तेथे ते प्राप्य होय तयास शिवपद सर्वदा शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास सा मने हे दोघी निशेष कुकुट पूर्वीचे कंटी रुद्राक्ष धारण करीते तारक जन्मला आले हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणे डोळस शिवभजनी लावती बहुतास उधरितील तुम्माते अमात्य सहित भद्रसेन गुरु शिघाली लोटांगन म्हणे इतक्या आम्ही धन्य झालो सुपुत्र जन्मनी, उदरी जन्मले बोलत भद्रसेन पुढती हे राज्य किती वर्ष करीती आयुष्य किती प्रमाण आहे सांगा यथार्थ गुरुवरिया आमच्या मुलांचे आयुष्य किती आहे बहुत करीस नवस एवढे पुत्र अम्मास परमप्रिय राजस प्राणा हो आवडे आमचे पुत्र बहु जादा तुमचे आगमन करून स्वामी मज समाधान लागे तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वा ऋषी मने मी सत्य बोली न देखी न परी तुम्ही ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळागी दुःख निर्मी पडेल पै सदुष बोलावे बच्चन ना तरी अंगास मूर्खपणा तुम्हा वाटेल वैशेष ऐस ती गोष्ट भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावया अनमान तरी तुझ्या पुत्राची बारा वर्ष पूर्ण झाली असता जानपा आजपासून सातव्या दिवशी मृत्यू पावेल या समयी रावा ऐकता धरणीशी मूर्छा येऊन पडेल सही, दुख, गानीत गेले दुःख आहोळी अंतपुरी सकळ कामिने आकांत करीत आकृषे या आकार वक्षस्थळ पिटिनीपुर मग रायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे नुपे न सोडी धीर ऐक ऐक सांग विचार जय पंचपुते नव्हती ज्यावेळेस पंचभूते नव्हती त्यावेळेस शशीमित्र मित्र नव्हते नव्हता माया विकार केवळ ब्रह्मा आणि चार तेथे ते झालेस पूर्ण जागृन अहम ब्रह्म म्हणून या ते ध्वनी माया सत्व तेथून जाहले महतत्व मग महत त्रिविद अंकार शिवे इच्छे करुणिया सत्वाशे निर्मिला पीत वसन करता तमाशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थिती करावया विदासी म्हणे सृष्टी रची पूर्ण एरी मने मत नाही ज्ञान मग शिवे तया लागून चारी उपदिशिले चहू वेदांचे सार पूर्ण तो रुद्र हात्याय हा परम पावन त्याहून विशेष गुह ज्ञान बुहनत्रयी त्रयी असेना बहुत करी हा जतन त्याहून अनेक थोर नाही रुद्र अध्याय म्हणजे साक्षात शिव स्वरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले हा अध्याय रुद्र अध्याय म्हणजे साक्षात शिव हर साम सदा शिव आहे जो रुद्र अध्याय ऐकती पडती त्याच्या दर्शन करून जीव उद्धारती मग कमलोदय एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र अध्याय मग सांप्रदाय ऋषी पासून भूतली आला अध्याय हा जणू जप्त ऋषी पासून भूतलावर हा अध्याय आला जन थोर जप ज्ञान त्याचे अनन्य नसीचे जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याच्या दर्शनाने तीर्थ पावन होती स्वर्गाचे देव सुद्धा त्या व्यक्तीचे दर्शन घ्यायला इच्छित होती थोर नाही हा अध्याय महिमा आघात पूर्ण किती म्हणून वर्णावा महिमा वाडला फार ओळस पडिले भानुपुत्र नगर पाश सोडून यम किंकर रते हिंडो लागले मग यमे विधी लागी पुसन अभक्त्या कृत्या निर्म मली दारू न तिने कृतु करवादी भेदी लक्षण ती चारु संचरली त्यासी मत्सर वाढवला विशेष वाटे करू वा शिव देशो, तेने मने जाऊन यमपुरीस महानरकात पडेल सदा यम सांगे दूता प्रति जे पापमती ते अल्पायुष्य होती नाना रीती जाचनी करती शिव थोर विष्णु लहान हरी विशेष हर गोन ऐसे मनती जो मने शिव लहान विष्णु लहान विष्णू मोठा विष्णु थोर मने त्या लागून आनुई नरकी घालावे रुद्रात्याय ज्यांना नाही आवडे कुंभी पाकात घालावे रुद्र अनुष्ठान करेल जो त्याचे आयुष्य वाढवावे वृद्ध होई निर्धारे या करता पद्रसेने अवधारी अयुत रुद्र अवर्तने करी शिवावरी अभिषेकधरी मृत्यू दूर होई त्याचा जो हा अध्याय की त्याचा मृत्यू दूर होई साच अथवा शतकट स्थापून दिव्यवृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदय अभिमंत्रित करून अभिषेचना पुत्रा करी नित्य दहा सहस्रे आवर्तने पूर्ण शोनी पाळा करी सप्तदिनी राई धरिले दृढ चरण सतत होऊनी बोलत सकाळ ऋषी रत्नमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक काळ मृत्यू शोक भो काळ मृत्यू भय शोक गुरु रशी त्या पासानी तरी आश्चर्य

वैसला, व्यास, पिता, सरस्र, गट मांडून अभी स्वर्च घेऊन अभिमंत्रितुनी सलील भरले पूर्ण त्यात आम्र पल्लव घालून रुद्रघोष सुरू झाला अनुष्ठान दिव्य मांडिले शास्त्रसंख्या झाले दिवस सातव्या दिवशी मध्यान आला चंडाशी मृत्यू समय धरणीशी बाळ मूर्चीत पडला एकमूर्त निष्ठित चलन वलन राहिले समस्त परम घाबरला रूपनात गुरु देत नाभिकार रुद्रोदक शिंपडला सावध केला राजनंद त्याशी पुस्ती वर्तमान वर्तिले त्याची सांगावे की काय घडले तुझ्या पाशी एक काळ पुरुष आला भयानक थोर उर्ध जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाडा भयंकर नेत्र खंदिरासारखे मुतो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वात पंचवदन दशभुजन त्यांची सामयता कमळ भवाडी दुसी नसे ભસ્મ અંગી વ્યાગમભ બંધન ત્યાં કાળ પુરુષાશી ધરુ કરણ તાંડત કે મુખી છે ઉતર ભદ્રસેન કરી જય જય કાર ब्राह्मणासी घाली नमस्कार आनंदराशी नेत्री आले अंगी रोमांच दाटले मग विप्र चरली गडा बडा लोटले शिव नाम गरजत तया वली देव सुमने वर्षिके अनेक वाद्यांचे गजर वाजले डंक गजर अव्या थोर मुखद्वाची महासुवर सुवर मृदंग वादे गरजती अनेक वाद्यांचे गजर शिवलीला अमृत गाती अपार श्रुंग भुंगे कहाड थोर सनया अपार वाजती चंद्राना धडकती बेदी नादन माये नवोधरी असो बद्रसेन यावरी विधी युक्त होम करीतसे शडे शन्न शोब तो अलंकार दिव्य वशरे देत अमूलिक वस्ता अद्भुत अनूनी अर्पी ब्राह्मण असे दक्षिणेले भंडारे मुक्त केली राजेंद्र मणे आवडे तितके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे याची ऐकली मात धनवार झाला बहुत म्हणून साडती ठाई ठाई ब्राह्मणते ती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुजा स्वता अशी अति आनंद होत असता हे अद्भुत वरतीले ಹೆ ಅದ್ಭುತ ವರ್ತಿಲೆ ವಸಂತ ಎತ್ತುಗಂಧವನಿ ಕಾಶಿ ಕ್ಷೇತ್ರಾವರಿ ಸೂದನಿಕೆ ಶ್ರತಾವಲಿ ಮೃಡಾಂಗನ ರಮಣಲಿಂಗ ಲಿಂಗ ಅರ್ಚಿ ಚಚೆ ನಿಧ ಸಾಪಡೆ ಚಿಂತಾಮಿ ಶ್ರೂತಿಥಿರಬತ್ತಿ ಎ धावुनी तैसा कमलो नंदन ते नारद मुनी पातला वाल्मिक सत्यवती वंदन औताना पादी कदा दुक्त दयरतन हे शिष्य ज्याचे त्रिभुवन जान वंद्य जे का सर्वाते जो सतुष्ट चतुष्ट प्र प्रविड निर्मळ चतुर्दश विद्या करत કરૂપ પાંડ મોડુ સૃષ્ટિ કુંડતુન મૃતિમત અગ્નિ દક્ષ્નિ ગ્રાહ પત્ય અભન ઉભે ઠાકલે દેખતા પરાશર સકળ બ્રાહ્મણ પ્રધાન સહિત ભદ્રસેન ધાઉનિ ધરતી બ્રહ્માનંદે उंच बळले दिव्य गंध दिव्य सुमुनी षोडक चारे पूजला नारदमुनी राव उमा ठाके करी जोडून मने स्वामी त्रिभुवन गमन सर्व तुझे काय देखले सांग पूर्व नारद म्हणे येता शिवदूत चौगे देखले चौगे देखिले दशभुज पंचवदन तिही मृत्यू नेला बाधून तुझ्या पुत्राचे मरण चुकीने रुद्रदृष्टान करुण धन्य केले तव पुत्र रक्षणार्थे ते वेळा शिव वीर वीरभद्र मुख्य पाठविला मजदेखणी देखता मृत्यूशी पुषे शिवसूत ऐका ते तू कोणाच्या आगेवरून आनती होत असी भद्रेसेन नंदन त्याची दहा सहस्र वर्ष आयुष्य असे तो सार्वभौम राय सार्वभौम राजा होई असे सांगित असे हा तो सार्वभौम राजा होईल तत्वा महिमा तुझं ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघन तत्वता कैसा अनित होत असे मग चित्रगुप्ता पुसून सूर्यनंदन पत्रिका पाहिले वाचून तव द्वादशी वर्षी मृत्यूचिन्ह गंडांतर होते दहा वर्षा वर्षानंतर मृत्यूचिन्ह गंडांतर होते ते महत्त्वपूर्ण निरुसन सहज दहा सहस्र वर्ष करावे राज्य मग तो सूर्यनंदन महाराज स्वरापे ते कट कष्टी बहू मग उभा टाकून कृतांत कर करजोडून स्तवन करीत कळत घडला हा ऐसे नारद सांगता राये पायावरी घातली लोळी आणि कहस्र रुद्र करुणी करीत असे शतरुद्र करिता निषेध शतायुषी होय तो पुरुष हा अध्याय पडता ऐकता निर्दोष होई तो शिवपुरुष तो शिवरूप याच्या देही तो यथाची झाला मुक्त त्याच्या तीर्थ तरीती ती बहुत असा या गुरु बहुसुत अंतर्धान पावला आनंदमय शक्तिनंदन राये राय शतपद्य धन देऊन तोशिला गुरु संपूर्ण ऋषी सहित झाला झाला हे भद्रसेन आख्याचे पडते वाचते श्रवण करती त्याची होय आयुष्य दीर्घ त्याच्या आयुष्य होय दीर्घ संतती बहु होई त्याची कधी धनाची कमी न होई त्याचे काळ न भादी अंत त्याचे आयुष्य वाढे वदती नेती शिवा पदापाशी दश दशशत कपिला दान दशशत हजार कपिला गायी दान केल्याचे पुण्य लाभती ऐकता पडता घडे पुण्य केले असेल अभक्षण भक्षण सुरा दूर एक पाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करीता हा अध्याय अध्याय त्रिकाळ जर वाचता त्याचे मृत्यूगंड दूर जाती त्याच्या मृत्यू कान नाही येते त्याचे आयुष्य वाढती गंडांतरे दूर होती मोठी मोठी संकटे दूर होती जो आजारी आहे तो आजारपणा दूर होती यावरी कलयुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकास अनुष्ठान याची निर्धारी मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्राशी राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते कळी मग प्रधान समवेग राव जाना जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान रुद्धायना करिता महारुद्र तोषाला विमानात बैसुनी त्वरित राव प्रधान विधि लोकी वैकुंठाशी वास बहुत स्वच्छ पूर्ण राहिले शेवटी शिवपदाशी पाहून राहिलेले शिव रूप होऊन हा अकरावा अध्याय जणू स्वरूप एकादश रुद्र आहे हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र एक एक रुद्र शत समन हा की कल्पद्रुम समान इच्छिलेले फळ प्राप्त होई मृत्युंजय रुद्र अनुष्ठान आणि हा अध्याय श्रवण करिता त्याशी न बाधे ग्रह विघ्न न येती पिशाल बाधा दूर होती साडेसाती दूर होती न बाधे सर्व ताई येथे जो मागेल त्याचा आत्मविश्वास वाढवी त्याच्या मनातल्या इच्छा पूर्ण होई तो होईल अल्पायुषी जो न माने या अध्यायास तो होईल अल्पायुषी हे निंदी चांडा निशेष त्याचा त्या� बिटा न व्हावे त्याशी प्रभूसनी वांज झाली माता त्याची संगतीनं धरावी त्याच्या सभाषण त्याच्याशी भाषण न करीती ज्याला हा अध्याय नाही आवडती त्याच्याशी संभाषण नाही करती महापातक लागतशी जो आपल्या गृहासीनं आणावे आपल्या त्याच्या सदनासी जावे तया जावे जिवे भावे जेवे सुशील हिंसगृह गृह हो, जो प्रत्यक्ष भक्षा विष जे मूर्ख बसते त्याच्या पंक्तीस त्याशी मृत्यू आला या गोष्टीचा संदेह हो, काही असेना असो सर्व भावे निश्चित अखंड पावे शिवलीला अध्याय तरी वाचावा या करिता अनुष्ठान नित्य रुद्र केल्याचे पुण्य मिळती त्याच्या घरी अनुंदान महालक्ष्मी नांदती ब्रह्मनंदा प्रकटेल अर्पणा हृदय मिलंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगत दानंद मूळ कंद अभंगन बिटे कालत्रयी शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिजोत संजन अखंड योद्देश अध्याय हा गोड अध्याय इथं एकोदशाध्याय समाप्तम श्री साम सदाशिवाय पर्णम नमस्तुम तर मित्रांनो इथे हा अकरावा अध्याय समाप्त झाला आहे तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल आवडला असेल लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा अध्याय ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा आणि मित्रांनो शालिनी भक्तीसागर कथा या चॅनलला सबस्क्राईब करा तिकडे पण कथा छान छान चालू आहेत ते चॅनल माझं मॉनिटाईज आहे तर प्लीज त्या चा चॅनलच्या कथा ऐका जय श्री महकांत